राज्य सरकारकडून मराठा आंदोलनाविरुद्ध आतापर्यंत 1041 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यात 425 गुन्हे मराठवाड्यात दाखल करण्यात आले आहेत. रास्ता रोकोसाठी लोकांना प्रवृत्त केल्यामुळे पोलिसांनी मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. मनोज जरांगे मुंबईकडे जात होते, पण मराठा बांधवांनी त्यांना समजवल्यामुळे भांबेरी गावात मुक्काम करून ते पुन्हा आंतरवाली सराटीला आले. पोलिसांनी कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. या व्यतिरिक्त मनोज जरांगे यांच्या 5 सहकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यात सहकाऱ्यांमध्ये श्रीराम कुरणकर, शैलेश पवार, बाळासाहेब इंगळे यांचा समावेश आहे. या सर्वांना पोलिसांनी काल रात्री ताब्यात घेतले आहे. सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी पोलिसांनी अंबड तालुक्यात संचारबंदी लावली आहे आणि इंटरनेट सेवाही बंद केली आहे.